Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक मशीनद्वारे उपचार तसेच मूळव्याधाचे इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शीतलता घालवून ताठरपणा उपचार, दुर्बीनद्वारे पित्ताशय ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोशील व इतर सुविधा उपलब्ध. तर बघताय काय? आजच संपर्क करा. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक 9420636736 किंवा 8208423324.
भ्रष्टाचार विरोधी आंतरराष्ट्रीय परिषदच्या वतीने शिर्डी येथील हॉटेल पुष्पक येथे सायंकाळी 5 वाजता बैठक पार पडली. या बैठकीस नाशिक विभागीय अध्यक्ष अनिल दत्तात्रय तळोले यांच्या अध्यक्षतेखाली तसेच अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष सुहास भाऊसाहेब निर्मळ यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजन करण्यात आले होते. बैठकीत जिल्हा व तालुका स्तरावरील नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. नव्याने निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांना नाशिक विभागीय अध्यक्ष अनिल तळोले आणि जिल्हा अध्यक्ष सुहास निर्मळ यांच्या हस्ते निवडीचे पत्र देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी नव्या कार्यकारिणी सदस्यांना कामकाजाची माहिती देण्यात आली. कार्यक्रम दरम्यान सर्व पदाधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार करणार नाही, कुठेही भ्रष्टाचार होऊ देणार नाही अशी सामुदायिक शपथ घेतली. समितीचे कार्य, उद्दिष्टे आणि भावी नियोजनाबाबत मार्गदर्शन अनिल तळोले यांनी केले. जाहीर झालेली कार्यकारिणी. नाशिक विभाग. नाशिक विभागीय अध्यक्ष अनिल दत्तात्रय तळोले, अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष सुहास भाऊसाहेब निर्मळ, जिल्हा उपाध्यक्ष संदीप अंबादास शिंदे, अहिल्यानगर कार्याध्यक्ष विष्णू शिवराम कोल्हे, जिल्हा सचिव सागर मधुकर आढाव, जिल्हा सरचिटणीस संदीप रामभाऊ शिंदे. तालुका कार्यकारिणी. कोपरगाव तालुका अध्यक्ष रामकृष्ण बाबासाहेब शिंदे, कोपरगाव तालुका कार्याध्यक्ष भीमा सोमनाथ सावंत सरकर, कोपरगाव उपाध्यक्ष योगेश अंबादास शिंदे, राहता तालुका अध्यक्ष राजाराम सर्जेराव आहेर, संगमनेर तालुका अध्यक्ष ऋषिकेश बाळासाहेब तळोले. या बैठकीमुळे जिल्हा आणि तालुका स्तरावर भ्रष्टाचाराविरोधी मोहिमेला नवीन ऊर्जा मिळाल्याचे उपस्थितांनी नमूद केले.